मागच्या वेळेला याच ठिकाणी बारामाने यांच्या उपस्थितीत शिवसेनेची एक बैठक झाली होती यावेळेला शिवसेनेतून गटबाजी समोर आली होती कारण जिल्हा प्रमुख पदावरून या ठिकाणी मुद्दे उपस्थित झाले होते त्या गटबाजी झाली होती आज जर आपण बघितलं माजी खासदार विनायक राऊत या बैठकीला उपस्थित आहेत कसं बघता असं आहे की आम्ही जे आलो होतो ते कोर्टामध्ये तारखेला आम्ही आलो होतो मागच्या वेळेला इथं आम्ही एक सभा घेतली होती आमचे मित्र वैभव नाईक यांना ए सी बीने जे नोटीस दिलं होतं अन्यायकारक त्याच्याविरोधात सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये आमच्याबरोबर खोट्या नाट्यापात्राने करण्यात आलेल्या होत्या आणि म्हणून त्या संधीचा फायदा घेऊन आजच्या तारखेचा ता आमचे मित्र वैभव नाईक यांनी आम्हाला बैठकीला बोलवलं या सभेला बोलवलं त्याचा फायदा निश्चितपणे उद्याच्या निवडणुकीला होईल आणि त्यांनी निवडून आलेले जे सदस्य आहेत नगरसेवक यांचा सत्कार ठेवला आणि समाजासमोर एक आदर्श ठेवला की तुमचं देखील अशाच पद्धतीनं कौतुक होईल पक्षाकरता काम करा माजी खासदार विनायक राऊत हे नगरपालिका निवडणुकीच्या वेळेला प्रचारासाठी घेतले नाही सावंतवाडी वगैरे त्यामुळे ते नाराज आहेत अशी चर्चा आहे मला माहित नाही की ते नाराज आहेत की खुश आहेत हे मला काहीच माहीत नाही या विषयातला दुसरी गोष्ट ते इकडे फिरकले की नाही फिरकले त्याची माहिती घेतो आणि तुम्हाला पण बघितलं तर इथे वेगळी दोन तुमचा विरोधक शिवसेना आहे आणि घटना एकत्र काय खरं सांगायला गेलं तर आम्ही विरोधी पक्षातले लोक आहोत ज्या वेळेला सत्ताधारी पक्षातले लोक आमच्याबरोबर आघाडी करायला येतात अर्थी निश्चितपणे कुठेतरी समान हेतो एक समान धागा की सर्वांनी एकत्र ठेवून काहीतरी चुकीतली घडते त्याला थांबवलं पाहिजे म्हणून हे सगळे एकत्र आल्याचं सर तुम्ही भाषण करताना अरविंद सावंत यांनी म्हटलं होतं की तुम्ही एक संदर्भ दिला होता जुन्या सभांचा त्यावेळी तुम्ही म्हटलं होतं की त्या पक्षाने मला मंत्री केलं तुमच्या पक्षाने केलं नाही या संदर्भात काय सांगा नाही तसं नाही मी ज्या भागात सांगितलं की मी तीन नगरपालिका जिंकल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना आणि जिल्हा परिषदेची तयारी सुरू असतानाच निर्णयाची मला इथून संपर्क पदावरून बदललं तर त्यांनी सांगितलं की ह्या पक्षाला ना नाही त्या गेल्या पक्षाला आता गमतीचा भाग मी म्हटलं त्याच पक्षानं मला मंत्रीपद दिलं होतं गमतीचा भाग एवढा काही गांभीर्याचा भाग, ना। का भाग नाराजात का या पक्षाने मंत्रीपद दिलं नाही आता मंत्री आहे की त्यांच्या सध्या बघितलं तर निवडणुकीच्या निकालानंतर भाजप आणि शिवसेनेमध्ये आरोप प्रत्यारोपच्या प्रेरीत दोन भावांमध्ये देड़ मी सांगू का या दोन्ही भावांबद्दल मला काही बोलायची इच्छा नाही पक्षाबद्दल म्हणत असाल तर त्यांनी एकनाथ शिंदेना कट टू साईज करायचं भाजपनं ठरवलेलं आहे पण एकनाथ शिंदे मला असं वाटतंय की त्याच्या दबावाखाली येतील असं वाटत महापालिकेच्या भारतीय जनता पार्टीला जिथे गरज असेल तिथं ते त्यांना जवळ घेतात जिथे गरज नसेल आपली ताकद असेल तिथं मात्र मित्रांना जवळ घ्यायचं नाही म्हणजे माझं ते तुझं माझं ते माझं आणि तुझं पण ते माझं ही भारतीय जनता पार्टीची सवय आहे साहेब दोन अधिवेशनं झाली मात्र विरोधी पक्षनेता जाहीर केला नाही तुमच्या नावाची शिफारस झाली आहे तुमच्या नावाला घाबरता सरकार असं वाटतं तुम्ही कोकणी आहात मी कोकणी आहात एवढं बहुमत सरकारच्याकडे आहे तरी सुद्धा ते विरोधी पण जाहीर करत नाही मला घाबरतात हा आपला कोकणी माणसाचा सन्मान आहे असं आपण समजलं पाहिजे धन्यवाद